बोरी अरब येथे हनुमान जयंतीला मरीमाय रथ यात्रेने वेधले बोरीकरांचे लक्ष, हजारो भक्तांची मांदियाळी. दिनांक एकोणीस एप्रिलला हनुमान जयंतीनिमित्त मरीमाय रथ यात्रेचे आयोजन दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हजारोच्या संख्येने भाविक भक्त असताना पार पडला. पुरातन काळातील अनेक वर्षापासून या ठिकाणी रथ ओढण्याची परंपरा चालू आहे. या रथामध्येच महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजेच यावर्षी या रथाला सुमारे नऊ बैलबंड्या जोडण्यात आल्या आणि त्याद्वारे भव्य रथ तयार करण्यात आला. त्या रथाला ओढण्यास एक मरीमाय भक्त ज्यांची इच्छा पूर्ण होते तो भक्त या रथाला दोर बांधून स्वतः ओढतो आणि दरवर्षीप्रमाणे अशा प्रकारचे वेगवेगळे ज्यांची मरीमायवर परमभक्त आहे तसे भक्त या ठिकाणी सरसावतात. यावर्षी गाड्या ओढण्यास विशाल अशोक डोंगरे वय चौतीस राहणार नागपूर येथून तो आपल्या इच्छा पूर्ण झाल्या त्यानंतर तो या ठिकाणी गाड्या ओढण्यास आला असता बोरी अरब येथील दरवर्षीप्रमाणे जनाबाई मंदिर ते मरामायपर्यंत एकूण नऊ गाड्या ओढण्यास येतात. गाड्यामध्ये बसणारे भक्त कोणत्याही प्रकारचे चप्पल, कमराला चामड्याचा बेल्ट न वापरता त्याद्वारे या ठिकाणी काळजी घेतात आणि असंख्य हजारोच्या संख्येने या ठिकाणी भाविक भक्त जमण्यास सुरुवात होते. मरीमाय रथ ओढत्या वेळेस या ठिकाणी एका एक युवक जखमी झाला असता या ठिकाणी सन्माननीय रुग्णसेवक संतोष भाऊ ढवळे यांनी आपल्या गाडीमध्ये स्वतः घेऊन त्याला यवतमाळ येथे शासकीय रुग्णालयात दाखल केले. विशेषतः म्हणजे या रथयात्रेची महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी एखाद्या नवरदेवाप्रमाणे त्या भक्ताचे विधी पार पाडण्यात येत असतात. त्याद्वारे त्याला दोन ते तीन दिवसापासूनच त्या विधीला प्रारंभ होते. त्या भक्ताला हळद लागण्यापासून ते संपूर्ण विधी पार करणं अत्यंत गरजेचे असतात. सुवासिनी मुली सुद्धा डोक्यावर पाणी घेऊन त्या देवळामध्ये जाऊन पाणी घालतात आणि त्याद्वारे संपूर्ण गावातील मंदिराचे दर्शन घेऊनच हनुमानजीचे दर्शन घेऊन या ठिकाणी गाड्या ओढण्यास प्रारंभ होते. या ठिकाणी हजारोच्या संख्येने भाविक भक्त जमताना दिसतात. असंख्य प्रमाणात या ठिकाणी रीघ लागताना अशा प्रकारचा हा भव्य सोहळा, ऐतिहासिक सोहळा म्हणून विदर्भामध्ये प्रसिद्ध असलेला पावन सोहळा अर्थातच मरामायचा सोहळा. संपूर्ण भाविक भक्त मरामाय की जय बोलत या ठिकाणी दर्शन घेत. आमचे प्रतिनिधी जुनेद शेखसह आशिष सावंकार, खबर आज तक, बोरी अरब.
खबर आज तक मध्ये मी आशिष सावंतकर आपले पुनश्च स्वागत करतोय. तुम्ही सुद्धा आपल्या व्यवसायाच्या दृष्टिकोनातून, व्यवसाय वाढविण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या खबर आज तकच्या माध्यमातून जाहिरात देऊ शकता. त्यासाठी आमचा पत्ता आहे खबर आज तक कार्यालय बोरी अरब. खाली दिलेल्या क्रमांकावर आज आत्ताच वेळ न करता लवकरात लवकर संपर्क साधा. खबर आज तक, जनसामान्यांची नजर. खबर आज तक कार्यालय बोरी अरब.
अगर आपने अभी तक हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो अभी सब्सक्राइब करें और बेल आइकॉन को क्लिक करके हमारी लेटेस्ट वीडियोस के बारे में अपडेट जानें। सब्सक्राइब।